जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे श्री अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वासुंदे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वासुंदे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक बारामध्ये कॉकटेलने व सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे वासुंदे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला व पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.